गोपीचंद पडळकरांकडून जयंत पाटलांवर जहरी टीका जतमधील अभियंता आत्महत्या प्रकरणावरून आता आरोप प्रत्यारोप सुरू झाले असून भाजपचे आमदार गोपीचंद पडळकरांकडून जयंत पाटलांवर खालच्या पातळीवर टीका करण्यात आली आहे जयंत पाटील हे राजारामबापू पाटील यांची अवलाद वाटत नाही काहीतरी गडबड आहे अशा खालच्या भाषेत आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांवर टीका केली आहे जत पंचायत समितीचे कनिष्ठ अभियंता अवधूत वडार आत्महत्या प्रकरणावरून करण्यात आलेल्या आरोपांच्या निषेधार्थ गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली जतमध्ये जयंत पाटलांच्या विरोधात मोर्चा काढण्यात आला यावेळी जयंत पाटलांवर टीका करताना गोपीचंद पडळकर यांची जीभ घसरली आहे इथले एक दोन चार कॉन्ट्रॅक्टर होते इथला एक पंचायत समितीतला कर्मचारी होता त्यांनी हे सगळं गणित या इथल्या माझ्या आमदारांना सांगितलं माझे आमदार बसून त्यांनी तो राजारामचा पोरगा त्याला फोन केला त्याला फोन केल्यानंतर सांगितलं की के असं असं एक वडासाहेबांची आत्महत्या झाली आहे आणि मग आपण काय करायचं तो म्हणला गोपीजन पळगरचं नाव घ्या हा म्हणला त्यांचं नाव मला घेता येणार नाही ना तर तो म्हणला ठीक आहे मी माझ्या ईश्वर पुढचं आहे मी त्यांच्या घरनं फिल्डिंग लावतो हा कोण म्हणतोय राजारामचा पोरा म्हणतोय विषय काय आम्हाला माहितच नाही ना राजारामच्या पोराला हे कळायला पाहिजे पस्तीस वर्ष तो आमदार आहे एका आमदाराचं ज्युनियर कडे काम काय असतं एवढी जर ह्याला अक्कल नसेल तर ह्याला मराठा कसा चालवला म्हणून मी नेहमी म्हणतो की हा बेअक्कल माणूस आहे हा भिंडोक माणूस आहे हा वारंवार दर आठ दिवसाला सिद्ध करतो की होय मी बिंडोक आहे अरे <laughs> आमदाराचं ज्युनियर इंजिनिअर काम काय आमदार फंडाचं पत्र दिलं कुणाला जात आहे जिल्हा नियोजनाला जिल्हा नियोजन मधले पैसे आले पत्र कुणाला जातं जिल्हा नियोजनला जिल्हा नियोजन कुणाला इकडे देईल जिल्हा परिषदचं काम असेल पंचायत समितीला सार्वजनिक बांधकाम विभागाचं काम असेल तर पीडब्ल्यूडीच्या एक्झिक्युटिव्ह ला त्यांच्या खालच्या शाखा अभियंत्याला पाठवतील ना हे अंदाजपत्रक तयार करा आणि तुम्ही पाठवून द्या शाखा अभियंत्याचं काम अंदाजपत्रक तयार करणे आणि टेंडर झाल्याच्या नंतर ते काम करून घेणं त्याची बिलं करणे याच्या पलीकडे काहीच नाही त्याचा ना आमदाराचा काही संबंधच येत नाही काही संबंध येत नाही ह्याला अक्कल नको त्याला काय करायचंय गोपीचंद पडळकरला बदनाम करायचंय अरे गोपीचंद पडळकर काय असाच तयार झालाय का असे लय आता घेऊन मी इथं आलोय दोन दोन तीन तीन महिने मी अशा प्रकरणामध्ये जेलमध्ये जाऊन आलोय तुमच्या या प्रस्थापितांच्या सत्ता कारणामध्ये दोन दोन महिने जेलमध्ये मी आज पण ते फेस करतो माझ्यावरचे आरोप केले जातात जतला माणसं पाठवली कशासाठी गोपीचंद पडळकरन कुठल्या व्यापाऱ्याकडून वर्गणी घेतली का या मधला एखादा व्यापारी घ्या आणि त्याच्यावरती खंडीचा गुन्हा दाखल करा अरे जयंत पाटला तुझ्यासारखा भिकारी अवलात गोपीचंद पडळकरची नाही माझ्या ती धमक आहे कार्यक्रम करायची तुझ्यासारखी ती अवलाद नाही तू राजाराम पाटलानं काढलेली अवलात मला अजिबात वाटत नाही काहीतरी गडबड असणार आहे एवढ्या खालच्या लेवल आता माझा दांडियाचा कार्यक्रम आहे माणसं पाठव डोळ दिपून जाते तुझं कार्यक्रम बघताना